नमस्कार, मी bageshree parnerkar aakar DG9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा महाविकास आघाडीने बरंच स्वप्नरंजन केलं होतं. म्हणजे तुमच्यापैकी सगळ्यांना हे आठवत असेल. महाविकास आघाडीचे नेते असं म्हणायचे की निकाल लागल्याच्या क्षणी आम्ही आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जो कोण आहे तो जाहीर करू, लगेच 1-2 दिवसात आम्ही शपथविधी घेऊ आणि त्यानंतर आमचं सरकार काम करायला लागेल. बरं, रोज सकाळी sanjay raut यायचे आणि ही सगळी स्वप्न जी होती ते सांगायचे. विधानसभेचा निकाल लागला आणि हवेत असलेली महाविकास आघाडी ही चांगलीच जमिनीवर कोसळली. अहो, साधं सत्तेत येणं सोडाच, पण विरोधी पक्षनेतेपदी बसण्याची संधी सुद्धा जनतेने महाविकास आघाडीला काही दिली नाही. म्हणजे एकीकडे मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये जे काही नाराजी नाट्य होतं, रस्सीखेच होती, sanjay raut आणि nana patole यांच्यात जी काही वादावादी चालायची ती आपण सगळी पाहतच होतो. पण तरी सुद्धा एवढा आत्मविश्वास आला कुठून की आम्ही निकाल लागताच महाविकास आघाडी सत्तेत येणार, आमचा मुख्यमंत्री पण ठरलेला आहे, हे सांगण्याची हिंमत आली कुठून, हा एक प्रश्नच आहे. पण महाविकास आघाडीमध्ये इतर दोन पक्षांचा विचार करण्याऐवजी आपण जर काँग्रेसचा विचार केला तर महाराष्ट्रात चांगलीच धुळधाण उडाली आहे. महाविकास आघाडीमध्ये congress हा मोठा भाऊ आणि इकडे mahayuti मध्ये जर पाहिलं तर भाजप हा मोठा भाऊ, त्यामुळे या दोघांची तुलना ही सातत्याने केली जाते. जसा निकाल लागला तसा काँग्रेसचा दारुण पराभव झाला, चांगलीच वाताहात झाली असं म्हणावं लागेल. कारण लोकसभा निवडणुकीत 17 जागांपैकी 13 जागी काँग्रेसचे खासदार निवडून आले, त्यामुळे congress ही चांगलीच हवेत होती. पण विधानसभेचा निकाल लागल्यानंतर काँग्रेसचा पंजा हा मोडकळीस आलाय. 2014 साली नरेंद्र मोदींनी काँग्रेसमुक्त भारत अशी घोषणा दिली होती आणि ती मतदारांना चांगलीच आवडली होती. पण आत्ता जर पाहिलं, आत्ताचा निकाल जर पाहिला तर काँग्रेसमुक्त महाराष्ट्राची सुरुवात खऱ्या अर्थाने झाली की काय, असाच हा निकाल आणि असेच हे आकडे सांगतायत. शेवटी हा सगळा आकड्यांचा खेळ आहे, पण आकड्यांच्या या खेळाने चांगलाच चमत्कार जो आहे तो दाखवलाय. महाराष्ट्रातल्या तब्बल 21 जिल्ह्यातून आत्ता congress हद्दपार झाली आहे. म्हणजे राज्यात 21 जिल्ह्यांमध्ये काँग्रेसला साधं खातं सुद्धा उघडता आलेलं नाहीये. पुणे जिल्ह्यामध्ये तर एकही खातं उघडलं नाहीये, सोलापूरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांनी जसा भाजपमध्ये प्रवेश केला तर तिथे काँग्रेसला चांगलाच फटका बसलेला पाहायला मिळतोय. लोकसभेत याचा परिणाम लगेच दिसला नसला तरी विधानसभेला मात्र चांगलाच परिणाम दिसतोय.
याचं अजून एक कारण महत्त्वाचं आहे, ते म्हणजे काँग्रेसमधले अनेक दिग्गज नेते जे आहेत, म्हणजे जसे अशोक चव्हाण आहेत किंवा मिलिंद देवरा आहेत, दिवंगत बाबा सिद्दीकी आहेत किंवा संजय निरुपम यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. बरं, नुसतीच सोडचिठ्ठी दिली नाही तर बरेच आरोप सुद्धा केले आणि ते काँग्रेसमधनं बाहेर पडले. या सगळ्याचा जो फटका आहे तो कुठेतरी या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. बरं, आता इतकी धूळधाण झाली आहे की काँग्रेसचा इतका दारुण पराभव झालाय, तर आत्मपरीक्षण करण्याची खरं तर गरज आहे. पण आत्मपरीक्षण सोडाच, आरोप प्रत्यारोप इकडे mahayuti वर चाललेत आणि खास करून भाजपवर चाललेत. आपल्या पराभवाचा फटका हा त्यांनी EVMवर फोडलेला आहे. EVMचाच मुद्दा काँग्रेसचे सगळे नेते हे सातत्याने चघळतायत. म्हणजे आपली कुठे चूक झालीये, आपण कुठे कमी पडलोय हे खरं तर बघण्याची गरज आहे, पण ते काही होत नाहीये. या निवडणुकीच्या निमित्ताने जर तुम्ही पाहिलं असेल तर काही गोष्टी या इतिहासात पहिल्यांदा घडल्या आहेत. म्हणजे 1960 नंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून कराडमध्ये पहिल्यांदा, यशवंतराव चव्हाणांच्या कराडमध्ये पहिल्यांदा कमळ फुललंय. तिथे काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा दारुण पराभव झालाय. 39,000 मतांनी ते त्यांचा पराभव झालेला आहे आणि तिथे भाजपचे अतुल भोसले हे विजयी झालेत. तिकडे दुसरीकडे संगमनेरमध्ये सहकार आणि शिक्षणाचं जाळं विणणारे बाळासाहेब थोरात यांचा सुद्धा 10,000 मतांनी पराभव झाला. अमोल खताळ हे खरे तर नवखेत, पण त्यांनी त्यांना पराभूत केलंय. म्हणजे ही किमया या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच झाली आहे. दुसरं म्हणजे 1990 नंतर, म्हणजे जवळपास 3 दशकानंतर इतकं मोठं बहुमत एखाद्या पक्षाला महाराष्ट्राच्या निवडणुकीत मिळालंय. युती किंवा आघाडी यांना आजपर्यंत इतकं बहुमत कधीच महाराष्ट्रात मिळालं नव्हतं, तो आकडा कधीच गाठता आला नव्हता, तो भाजपच्या नेतृत्वात यंदाच्या निवडणुकीत गाठलेला दिसतोय. बरं, आता काँग्रेसच्या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत? म्हणजे काँग्रेसचं नेतृत्व कुठे कमी पडलंय आणि भाजपचं नेतृत्व कुठे सरस ठरलंय हे थोडक्यात पाहूया. सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे अति आत्मविश्वास. अति तिथे माती असं आपण कायमच म्हणतो, पण ही म्हण त्यांनी थोडी बाजूला ठेवली आणि लोकसभेच्या निकालानंतर ते जरा चांगलेच हवेत गेले. काय विजय आपलाच आहे, लोकसभेला आपल्या बाजूने मत मिळालंय, मतदारांचा आपल्यावर विश्वास आहे, इथे ते गाफील राहिले आणि हीच त्यांची मोठी चूक झाली. मिळालेल्या यशाने हुरळून गेले आणि विधानसभेत त्याची माती झाली. आणि इकडे भाजपने लोकसभेतला पराभव ह्याचा सूक्ष्मपणे अभ्यास केला आणि जिथे जिथे चुका होत्या त्या सगळ्या सुधारल्या आणि हे यश मिळवलं. अर्थात भाजपसोबत शिंदेंची shivsena आणि अजितदादांची राष्ट्रवादी होती. या तिघांनी एकत्र येत अगदी बारकाईने अभ्यास करून चांगला प्रचार केला आणि त्यांना हे यश मिळालं.
दुसरीकडे पक्ष नेतृत्वातील अभाव हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंविरोधातली नाराजी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने उघड होतीये. म्हणजे nana patole बाळासाहेब थोरात हा एक वाद आहे, nana patole विजय वडेट्टीवार हा वाद आहे, nana patole आणि वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वावर पक्षातलेच अनेक नेते, बरं नुसते कार्यकर्ते नाही दिग्गज नेते यांची सतत नाराजी असते आणि वरती दिल्लीत ही सातत्याने पोहोचवली जाते. नाना पटोलेंचे निर्णय कसे चुकतात, ते किती अकार्यक्षम आहे, त्यांच्या हकालपट्टीची मागणी ही गेल्या 2-3 वर्षात सातत्याने झालेली आहे. पण त्याकडे सुद्धा कुठेतरी दुर्लक्ष केलं गेलं आणि त्याचा परिणाम या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. कारण पक्षांतर्गतच इतकी नाराजी होती की तीच तिथे नडली. आणि दुसरीकडे जर भाजपमध्ये पाहिलं तर भाजपमध्ये पक्ष नेतृत्वाच्या शब्दाला खूप किंमत दिली जाते. म्हणजे कोणी नाराज जरी असेल तरी devendra fadnavis किंवा चंद्रशेखर बावनकुळे यांनी जर सांगितलं तर ती नाराजी दूर होते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुण्यामध्ये जगदीश मुळीक हे खूप इच्छुक होते वडगाव शेरीतून निवडणूक लढण्यासाठी. त्यांनी बंडखोरी पण केली होती. ते मागच्या वेळेस पण इच्छुक होते, तेव्हा सुनील टिंगरेंना तिकीट दिलं होतं, ते विजयी झाले. यंदा सुद्धा सुनील टिंगरेंनाच पुन्हा तिथे संधी दिली, पण ते पडले. पण जगदीश मुळीकांना जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी समजावलं तेव्हा त्यांची नाराजी दूर झाली आणि त्यांनी बंडखोरी मागे घेतली. आता हे एक मी उदाहरण सांगितलं. भाजपमध्ये अशी बऱ्याच ठिकाणी बंडखोरी झाली जिथे देवेंद्र फडणवीसांनी समजावल्यानंतर ती मागे घेण्यात आली. म्हणजे पक्ष नेतृत्व काय असतं तर हे भाजपकडे बघून लक्षात येतं आणि त्याचाच अभाव हा काँग्रेसमध्ये पाहायला मिळाला. पक्षांतर्गत बंडखोरी, बंडखोरीचं पीक तर प्रत्येक निवडणुकीमध्ये सगळ्याच पक्षांमध्ये येत असतं, पण बंडखोरी कोण शमवतं, ती नाराजी कशी दूर करतं याला महत्त्व असतं. काँग्रेसमध्ये यंदा विधानसभेत बरीच बंडखोरी पाहायला मिळाली. सांगली मतदारसंघात काँग्रेसच्या जयश्री पाटील या इच्छुक होत्या, पण त्या ठिकाणी काँग्रेसचेच पृथ्वीराज पाटील यांना तिकीट देण्यात आलं आणि जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली. ती बंडखोरी मागे घेण्यात congress नेतृत्वाला यश आलेलं नाहीये. तर दुसरीकडे सोलापूर दक्षिण मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतच बंडखोरी झाली. तिथे शिवसेनेकडून अमर पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती ठाकरे गटाकडून, पण प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसचा जो अपक्ष उमेदवार होता त्याला पाठिंबा जाहीर केला. म्हणजे तिथे महाविकास आघाडीतल्याच तिन्ही पक्षांमध्ये कुठेतरी समन्वयाचा अभाव हा पाहायला मिळाला. म्हणजे यासारखे विविध मुद्दे आहेत, अनेक ठिकाणी बंडखोरी झाली आहे.
अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली आहे, तर तिथे तिन्ही पक्षांमधला समन्वयाचा अभाव हा दिसून आला. राहुल गांधींचं लक्ष सुद्धा थोडंसं कमी पडलं असा सुद्धा एक मुद्दा आहे, अशी चर्चा आहे. हेच इकडे भाजपकडे जर आपण पाहिलं तर नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा योगी आदित्यनाथ यांच्या बऱ्याच सभा या विधानसभेसाठी झाल्या होत्या. प्रत्येक सभेतले त्यांचे मुद्दे वेगळे होते. काँग्रेसचे जर मुद्दे पाहिले तर खटाखट खटाखट पैसे हा तर एक मुद्दा लोकसभेपासून चालत आलेला आहे, पण संविधान बदलणार असा एक मुद्दा जो विधानसभेत काही चालला नाही. त्याचबरोबर सतत टोमणे की भाजप कसं चुकीचं आहे, त्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं, कुरघोडीचं जे राजकारण होतं तेच मुद्दे त्यांनी प्रचारात वापरले. पण भाजपचे जर मुद्दे पाहिले किंवा mahayuti चे जर मुद्दे पाहिले तर हिंदुत्वाचा अजेंडा हा त्यांनी प्रमुख मांडला. बटेंगे तो कटेंगे हा नारा तिथे एक चर्चेत आला. त्याचबरोबर विकासावर त्यांनी प्रत्येक वेळी बोलले किंवा ज्या काही योजना असतील, लाडकी बहीणसारखी योजना असेल, शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील किंवा आल्यानंतर आम्ही काय करणार हा जो एक फॉर्मॅट होता तो भाजपने त्याचबरोबर mahayuti ने सातत्याने लोकांसमोर ठेवला आणि तेच जनतेला कुठेतरी अपील झालं. काँग्रेसचा तोच तोच रटाळपणा, तेच तेच मुद्दे नकोसे झाले आणि त्यामुळे मतदारांनी त्यांचा कौल हा mahayuti ला दिला. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडीतले जे तीन महत्त्वाचे पक्ष आहे त्यांच्यातल्या समन्वयाचा अभाव, सुप्तवाद. sanjay raut आणि nana patole यांच्यातला जो सुप्त वाद होता त्या काळात आपण सगळ्यांनीच पाहिला. म्हणजे वारंवार जरी ते सांगत असले की आमच्यात चांगलं आहे, पण त्यांची जी काही वक्तव्य यायची त्याच्यातनं त्यांचा वाद हा सातत्याने समोर यायचा आणि या वादालाच कुठेतरी जनता कंटाळली. आणि दुसरीकडे mahayuti मध्ये मात्र जागा वाटपासाठी त्यांनी बराच वेळ घेतला असला तरी कोणत्याही प्रकारचा वाद हा तिघांमध्ये कधीच समोर आला नाही. त्या तिघांचं एकमेकांचं जे कोऑर्डिनेशन आहे ते अतिशय उत्तमपणे दिसून आलं आणि त्यामुळेच जनतेने त्यांच्यावर विश्वास टाकला. आता या सगळ्या मुद्द्यांचा खरं म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसने विचार करण्याची गरज आहे. तिकडे malikaarjun kharge यांनी सुद्धा चांगलंच फटकारलंय, पक्ष नेतृत्वाच्या एकूणच कामगिरीवर प्रश्नचिन्ह उभं केलं. तुम्ही एकमताने एकदिलाने हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुका लढल्या नाहीत, त्यामुळे पराभवाचा सामना करावा लागला असं malikaarjun kharge यांनी स्पष्ट शब्दात फटकारलं. म्हणजे लोकसभेनंतर वातावरण हे काँग्रेसच्या बाजूने होतं, पण त्याचा तुम्हाला फायदा करून घेता आला नाही. याचं कारण म्हणजे तुमचे आपापसातलेच वाद, त्याच्यानंतर shivsena आणि राष्ट्रवादी congress सोबत नसलेलं योग्य नियोजन, त्याच्यानंतर संवादाचा अभाव, या सगळ्या गोष्टी malikaarjun khargeंनी सुद्धा सांगितल्या. आणि निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही पक्षश्रेष्ठींवर किती काळ अवलंबून राहणार असा जाब सुद्धा त्यांनी पक्ष नेतृत्वाला विचारला. म्हणजे यावरून लक्षात येतं की दिल्ली काँग्रेसमध्ये सुद्धा हे सगळं जे काय जे चाललं होतं ते काही पटणारं नव्हतं.
आणि त्याच्यावरच नेमकं बोट जे आहे ते malikaarjun khargeंनी ठेवलं. पण महाराष्ट्रातले नेते हे काही मानायलाच तयार नाहीये. थोडक्यात काय तर काँग्रेसने जो काही प्रचार केला तो त्यांच्याच अंगलट आला आणि आपल्याच पायावर धोंडा पाडून घेण्याचं काम महाराष्ट्रात काँग्रेसने केलं. 1980मध्ये विधानसभेच्या महाराष्ट्रात निवडणुका झाल्या त्यावेळेस कमळ चिन्ह घेऊन भाजपने पहिल्यांदाच निवडणूक लढवली स्वतंत्रपणे आणि तेव्हा 14 जागा जिंकल्या. तेव्हापासून भाजपचा सुरू झालेला प्रवास, त्यांची वाटचाल म्हणजे यश आणि संघर्ष याची गाथाच म्हणावी लागेल. म्हणजे 1980 मधल्या 14 जागा ते आत्ताच्या निवडणुकीतल्या 132 जागा, म्हणजे ही यशस्वी वाटचाल भाजपने आत्ता दाखवून दिली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसला 1960 पासून म्हणजे महाराष्ट्राची जशी निर्मिती झाली तेव्हापासनं महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच वरचढ होती, तळागाळात पोहोचलेली congress. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत जवळपास 200च्या आसपास आमदार निवडून यायचे. तोच ओव्हर कॉन्फिडन्स त्यांना या निवडणुकीत नडला. आता तरी आत्मपरीक्षण करून येणाऱ्या BMCच्या निवडणुकीत त्यांनी उतरण्याची गरज आहे. सतत दुसऱ्यावर खापर फोडण्यापेक्षा आपली काय चूक झालीये आणि समोरची पार्टी कुठे वरचढ ठरलीये, सरस ठरलीये याचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. तुर्तास इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar DG9. नमस्कार.